Bigg Boss मराठीच्या घरामध्ये कॅप्टन्सी उमेदवारीच्या Task दरम्यान झाली निक्की आणि अभिजितमध्ये वादावादी. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार nikki tamboli आणि abhijeet sawant यांच्यामध्ये वाद झाले असून nikki tamboli त्याला डबल ढोलकी म्हणाली आहे. तर नेमकं काय झालं या दोघांमध्ये हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तो प्रोमोमध्ये असं दिसत आहे की निक्की अभिजितला डबल ढोलकी म्हणत आहे. त्यावरती abhijeet sawant तिला असं म्हणतो, शब्द व्यवस्थित वापरा म्हणजे डोकंसुद्धा व्यवस्थित चालेल. या दोघांची वादावादी चालूच असते, तर तिकडे घरातील इतर सर्व सदस्य त्यांच्यावरती हसत असतात आणि या दोघांची मजा घेत असतात. नंतर निक्की अभिजितला असं म्हणते की तू तुझी सोच ठिकाणावरती ठेव. यावरती धनंजय दादा असं म्हणतात की आता बस करा, 22च्या 22 कॅमेरे तुमच्याकडे वळाले आहेत आणि घरातील सर्व सदस्य परत एकदा त्या दोघांची खिल्ली उडवायला लागतात. त्यानंतर अंकिता असं म्हणते की आता या कॅप्टन्सीचं वेगळंच नाव असेल, दोघात तिसरा आणि आता कॅप्टन्सी विसरा. तर यावरून असं समजत आहे की अरबाजवरून निक्की आणि अभिजित भांडत आहेत. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन.